अक्कलकोट रोड एमआयडीसी भागातील ड्रेनेज लाईन तातडीनं दुरुस्त करावी, अन्यथा जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीनं देण्यात आला.
अक्कलकोट रोड एमआयडीसीतील विभागीय कार्यालय क्रमांक 4च्या अंतर्गत असलेल्या प्रभाग क्रमांक 19मधील नीलमनगर येथील नक्का वस्ती आणि जमादार वस्तीतील ड्रेनेज फुटून परिसरातील रस्त्यांना गटारीचं स्वरूप आलेलं असून परिसरातील नागरिकांना या रस्त्यावरून वहिवाट करणं असह्य झालं आहे. घाण पाणी रस्त्यावर आल्यानं परिसरातील नागरिकांचं जीवन धोक्यात आलं असून संबंधित विभागातील महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सांगूनही दुर्लक्ष केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर संभाजी आरमारच्या वतीनं गुरुवारी महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात आलं. फुटलेलं ड्रेनेज तातडीनं दुरुस्त करून द्यावं, अन्यथा नागरिकांच्या हितासाठी संभाजी आरमार उग्र जनआंदोलन करेल, याची योग्य ती दखल घ्यावी, असा इशारा संभाजी आरमारचे शहर प्रमुख सागर ढगे यांनी दिला. याप्रसंगी स्वप्नील इराबत्ती, सुधाकर करणकोट, प्रदीप मोरे, गणेश श्रीगिरी, दिगंबर कोंडा, किशोर हबीब, अशोक अल्ली, नरेश पेंटा, एकनाथ मुशन, राजशेखर घंटे, सुरेश पुट्टा, प्रियांका कनोरे, नंदा मिन्नी यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
आमच्या इकडं रस्त्याची सोय नाही आहे, गटारीची सोय नाही आहे, कशाची पण सोय नाही आहे. आम्ही आता महानगरपालिकेला आले आहे. आम्ही आता त्याच्या पहिला आपण गेलेलो आहे सगळ्याकडं, नगरसेवककडे गेलेला आहे आणि आमदारकडे गेलेला आहे, सगळ्यांकडे गेलेला आहे आम्ही आणि शीतल मॅडमकडे पण गेलेला आहे, सगळ्यांकडे गेलेला आहे. त्यांनी साफ म्हणलेले आहेत की आम्हाला आमच्याकडनं होत नाही असं बोललेले आहेत. मग आम्ही संभाजी आरमार नगर यांच्याकडनं जाऊन ऑफिसमध्ये आम्ही भेट घेतलं आहे आणि त्यांच्याकडनं आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही त्या ऑफिसला येऊन आम्ही इथं महानगरपालिकेला आलेलं आहे. आम्हाला जेणेकरून आम्हाला सोमवारपर्यंत काम होईल म्हणून आश्वासन दिलेलं आहे. ते काम होते का नाही आम्ही हे बघणार, परत त्याच्या पुढे आम्ही आंदोलन करणार.